शिरूर मतदारसंघामध्ये आढळराव विरुद्ध कोल्हे वाद चांगलाच रंगलाय. अमोल कोल्हेंनी गेल्या पाच वर्षात मतदारसंघात कुठलंही काम केलेलं नाही आणि आता कुठल्या जोरावर कोल्हे निवडणुकीला उभे राहिलेत असा सवाल आढळरावांनी केलाय. तर आढळरावांकडे मुद्देच नसल्यानं ते पातळी सोडून टीका करत असल्याचं प्रत्युत्तर अमोल कोल्हेंनी दिलंय.
माझ्या विरोधामध्ये आरोप करण्यात आले की चाकणच्या ट्रॅफिकसाठी काही केलं नाही, काय केलं नाही. पाच वर्षामध्ये चाकणच्या ट्रॅफिकवर काही न करता हा माणूस, मला कधी कधी विचार पडतो, त्याच्या जागी मी असलो मला लाज वाटली असती कसा उभं राहू. पण हा माणूस एवढा निर काय नाही बोलतायत मला असं तसं मला बोलता येत नाही तर समोरून परत काहीतरी बोलायचा.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
पण इतका निर्ढावलेला माणूस, काडीचं काम नाही.
आणि हे समोरच्या उमेदवारांकडे मुद्दे नसल्यामुळं आता कुठंतरी पातळी सोडून वैयक्तिक टीका करण्याचा हा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. स्वतःला पंधरा वर्षात जे जमलं नाही ते पाच वर्षात कुठेतरी होतंय, ते होऊ घातलंय हे पाहून कुठंतरी पोटदुखी होती आणि म्हणून आता ही वैयक्तिक टीका करायची, पण त्यांच्या वयाचा मान राखून त्यांच्याविषयी वैयक्तिक मी काही बोलत नाही.